जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील करजई टोलनाक्याजवळ भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू. शहादा प्रकाशा रस्त्यावरील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास करजई टोलनाक्याजवळ एमजी हेक्टर कार व वाळू वाहतूक करणारा हायवा यांच्यात समोरासमोर धाक होऊन भीषण अपघात घडला. कार आणि वाळूने भरलेल्या डंपरची समोरासमोर जोरदार धाक होऊन या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत व्यक्तीचे नाव हरजितसिंग राजपाल असून ते शहादा शहरात वास्तव्यास असलेले नामांकित व्यक्ती होते. त्यांच्या एमजी हेक्टर कारने महामार्गावरून जात असताना करजई टोलनाक्याजवळ वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरशी समोरासमोर धाक झाली. धाक इतकी जबरदस्त होती की कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि हरजित सिंग राजपाल यांचा या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी पोलिसांना मदत केली. या दुर्घटनेमुळे शहादा शहरात शोककळा पसरली आहे. हरजितसिंग राजपाल हे स्थानिक पातळीवर ओळखले जाणारे व्यक्तिमत्व होते. पोलीस अधिक तपास करत असून वाळू वाहतूक करणाऱ्या डंपर चालकाविरुद्ध योग्य ती कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात करजई येथील पोलीस पाटील पुरुषोत्तम पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पोलीस पाटील करजई गावाचा. आपल्या शहादा प्रकाशा मुख्य रस्त्यावर करजईजवळ टोल नाका आहे, तिथं सदर भीषण अपघात झालेला आहे. एम जी हेक्टर आणि वाळूचा डंपर होता, दोघांमध्ये जोराची टक्कर होऊन एक अज्ञात विसन जो नामांकित माणूस होता त्याचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. तरी शासनास विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचा काहीतरी उलगडा करावा, कारण की एक वन वे साईड चालू आहे, दोघी साईडने एकाच जागेवर वाहन येऊन ॲक्सिडेंट होत आहे. तरी लवकरात लवकर प्रशासनाला विनंती करतो की या टोल नाक्याचा मार्ग लवकर पार पाडावा.